राजाराम निळकंठ बढे अर्थातच कविवर्य राजा बढे. नावाप्रमाणे खरोखरच राजा माणूस, राजस व्यक्तिमत्वाचे धनी, सामान्यांना कवी राजा बढे म्हणून सुपरिचित. नागपूरच्या महाल भागात त्यांचा जन्म झाला. त्यानंतर काही काळ त्यांनी मध्य प्रदेशातील छिंदवाड्यात घालवला. त्यानंतर वडील निळकंठ बढे हे नागपूरच्या महानगरपालिकेत बांधकाम अभियंते म्हणून रुजू झाले आणि बढे कुटुंबीय पुन्हा नागपूरला आले. आई गोदावरी यांची त्यांच्यावर फार माया. नागपूरचे तत्कालीन राजे भोसले यांचे उपाध्ये म्हणजेच ग्रामजोशी त्यांचं आजोळ. पण लवकरच मातृछत्र हरपलं आणि व्यथित झालेल्या राजाभाऊंनी कवितांमध्ये स्वतःला गुंतवून घेतलं. उंच शरीरयष्टी, भव्य कपाळ, केवड्यासारखी अंगकांती, सरळ नाक, पाणीदार डोळे, सारच कसं प्रेक्षणीय. राहणीमान अत्यंत साधं, रेशमी झब्बा, पांढरं शुभ्र धोतर आणि चेहऱ्यावर मृदू मुलायम हास्य अशी त्यांच्या व्यक्तिमत्वाची काही वैशिष्ट्ये होती. त्यांना सगळे प्रेमानं राजा भैया, भैया साहेब असंही म्हणायचे. प्रतिभासंपन्न कवी, लेखक, उत्कृष्ट नाटककार, संगीतकार, अभिनेते, चित्रपट निर्माते, उत्कृष्ट नेलपेंटर, नखचित्रकार, खरडचित्रकार, चित्रकार अशा विविध पैलूंनी नटलेले असे राजा बढे सर्वच क्षेत्रात आपला ठसा प्रकर्षानं उमटवून गेले.